श्री स्वामी समर्थ. समर्थ क्रिएशनमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच राहा. मी तुमच्यासाठीच व्हिडिओ घेऊन आले, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, कारण की इंस्टाग्रामवरती मला खूपच मेसेज येतात की ताई तुम्ही बाळाला formula milk देताय का आणि फॉर्म्युला कोणता देताय आणि कसा देताय तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली तेव्हा तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाला लवकर दूध येत नाही, तसंच मला पण नव्हतं आलं, फर्स्ट डेलाच नव्हतं. जेव्हा बाळाचा जन्म झाला त्या डॉक्टरांनी अर्धा एक तासामध्ये बाळाला formula milk दिलं होतं आणि ते त्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी तेव्हा दिलेलं आणि ते होतं सिमिलॅकचं आहे, सिमिलॅक प्लस. हे 6 महिन्याच्या आतमधल्या बाळाला द्यायचं असतं, म्हणजे 1 महिना ते 6 महिन्याच्या बाळापर्यंत हे सिमिलॅक प्लस हे द्यायचं असतं फॉर्म्युला. आणि हे हॉस्पिटलमध्ये आम्हाला दिलं होतं, जेव्हा डिलिव्हरी झाली तेव्हाच दिलेलं. आणि जेव्हा बाळाला त्यांनी हे सिरिंज आहे, इंजेक्शन आहे, हे किती 10 मिलीचं आहे, 10 ml आहे, असं 3 वेळा घ्यायचं, म्हणजे 30 ml होतं आणि 30 mlमध्ये एक स्पून ही पावडर घ्यायची असं सांगितलं होतं. आणि त्याप्रमाणे आम्ही ते केलं होतं, काही थोडे दिवस, 10-15 दिवस ते केलं होतं. पण हा डब्बा आमच्या घरी असंच होता. नंतर मला दूध आलं बाळाला, मला दूध आलं, मी ते बाळाला देत होती, पण डब्बा असा होता, त्यामुळे हा वेस्ट जाणार म्हणून आम्ही त्या बाळाला थोडं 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 देत होतो मध्ये मध्ये, आणि त्याला ती सवयच लागली. आता सवय लागली म्हणजे जेव्हा मी बाहेर जाते, जेव्हा बाहेर बाळाला घरी असतं आणि मी जेव्हा बाहेर जाते, म्हणजे मोठ्या मुलगाला स्कूलला आणायला किंवा कुठं बाहेर जाते, तेव्हा हा formula milk मी त्याला बाळाला देते, द्यायला सांगते. ज्यांच्याकडे बाळ असेल त्यांना सांगते की बाळाला हा formula milk द्या म्हणून. तर मी आता सांगते तुम्हाला बाळाला मी formula milk कसं देते. जेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते त्या डॉक्टरने सांगितलं की हे 3 वेळा घ्यायचं, म्हणजे 30 ml होणार, हे 10 ml आहे, 30 ml होणार, त्यामध्ये एक टेबलस्पून ही formula milk घ्यायचं. formula milk कसं घ्यायचं ते तुम्हाला सांगते मी. आपण काय करतो, असं घेतो, असं नाही घ्यायचं, असं घ्यायचं. काही काय करतात, फुरलं असं भरून घेतात, असं नाही, त्याच्याबरोबर मग ते लेवल नाही होत, असं घ्यायचं. 30 mlला 1 घ्यायचं, 60 mlला 2. आणि ह्याच्यावरती ह्या डब्यावरती लिहिलेलं पण आहे सगळं, तुम्हाला जे इन्फॉर्मेशन असेल ते सगळं ते लिहिलेलं आहे बघा. 60 mlला 2 टेबलस्पून. परत ते बाळ किती वीक्सचं असेल, 2 वीक्स, 3/4 वीक्स, त्या वीक्सप्रमाणे हे formula milk वाढवत जायचं. आणि त्यानंतर मी घरी आल्यानंतर 1-2 महिन्यानंतर बाळासाठी मी बॉटल घेतली. आणि त्याला formula milk जास्त देत नाही आहे, त्यानंतर मी बॉटल घेतली. ही मी ते लिहिलेलं आहे 20, 60, 100 आणि 140 ml असं लिहिलेलं आहे. त्याप्रमाणे पाणी घ्यायचं, कोमट पाणी, आणि त्यामध्ये मग हे 2 टेबलस्पून किंवा 3 टेबलस्पून ज्याप्रमाणे तुम्ही पाणी घेणार त्याप्रमाणे ते पावडर टाकायचे याच्यामध्ये. मी पहिला प्लास्टिकची बॉटल यूज केली बाळासाठी 1-2 महिने, म्हणजे बाळाला मी जास्त formula milk देत नाही खरं सांगायचं म्हटलं होते. आणि तेव्हा मी बाळाला देत होते तेव्हा ते प्लास्टिकची बॉटल कशी जास्त गरम पण व्हायची आणि त्यात तो आपण जास्त वेळ जर धुतली नाही ती, जर समजा बाळ रडते आणि त्याला दूध पाजवलं आणि चला नंतर आपण धुऊया असं विचार केला तर तो साईडला सगळा थर जमा व्हायचा, जसं आपण दुधाची शाई जमते ना तसं जमा व्हायचा.
आणि त्यानंतर ते जात नव्हतं, लवकर निघत नव्हतं आणि त्याचा वास पण यायचा आणि ते निप्पल पण खराब व्हायचं. मग मी विचार केला की जाऊ दे चला आपण राहू दे म्हटलं. मी नंतर ही बॉटल घेतली, कारण त्या बॉटलचा ही बॉटल कशी धुवायला पण चांगली आहे आणि चांगला हा निप्पल पण एकदम क्लीन होतो आणि चांगला आहे. म्हणून ही बॉटल घेतली. झाकण पण आहे आणि बाळाला पकडता पण येतं आणि छोटी पण आहे आणि छान वाटली. आणि ह्याचं हायजीन पण यात राहतं चांगलं, की एवढं घाण वगैरे वास पण येत नाही आणि काय नाही, आपण ह्याच्या हायजीन मेंटेन करू शकतो. जर तुम्ही प्लॅस्टिकची बॉटल यूज करणार असाल तर खरंच तुम्ही ती 4-5 वेळा तर धुवावं लागणार, खूप धुवावी लागते. ही पण धुवावी लागते गरम पाण्याने, पण ती जास्त धुवावी लागते कारण त्यात खूपच असं चिकटपणा राहतो त्याच्यामध्ये आणि वास पण तो त्याचा. मी जेव्हा वापरायची प्लास्टिकची बॉटल तेव्हा ते धुत होती सारखी, तरी पण ते राहतच होतं. कधी चला बाळ झोपलं विसरून जायची, कशात ना कशात राहायचं, मन ते खराब होऊन जायचं, ते मला आवडत नाही. आणि जेव्हा तुम्ही बाळाला formula milk देणार ठरवला द्यायचा, तेव्हा अगोदर ते पाणी 20 मिनटं चांगलं उकळून घ्या आणि नंतर ते नॉर्मल रूम टेम्परेचरला आणा आणि एका थर्मासमध्ये भरून टाका. हा आहे माझा डिजिटल थर्मास, याच्यात लिहिलं बघा आपलं जे किती म्हणजे टेम्परेचर दाखवतं पाण्याचं किती आहे. आणि मी हा डिलिव्हरी झाल्यानंतर अगोदर होता माझ्या घरी, आणि नंतर हा यूज करते. पाणी गरम करून ठेवते नॉर्मल टेम्परेचरला आणि मग जेव्हा बाळाला लागेल तेव्हा द्यायचो आम्ही. आता पण भरून ठेवते, पण एवढं काय देत नाही त्यामुळे काय भरून ठेवत नाही. पण माझा असा अनुभव झाला आहे फॉर्म्युला मिल्कचा द्यायचं की नाही तो सांगतो मला मी. जेव्हा माझं बाळ जन्मलं एक 8, 10, 15 दिवसांनी त्याला काही त्रास नव्हता फॉर्म्युला मिल्कचा चालू होतं का, तेव्हा दोन्ही पण फिडिंग चालू होतं, माझं पण होतं आणि formula milk पण होतं, त्याला काही त्रास नव्हता. नंतर 1 महिना झाल्यानंतर छाती भरायला लागली. जेव्हा त्याला मी formula milk द्यायची तर छातीचा घर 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 तसा आवाज यायचा श्वास घेताना वगैरे. आणि सकाळ 4 वाजल्यापासून तो रडायचा. मग जेव्हा आपण सकाळ मॉर्निंग होते ना तेव्हा त्याला श्वास घ्यायला त्रास होत होता फॉर्म्युला मिल्कमुळे ह्या. मग डॉक्टर म्हणायला लागले की तुम्ही formula milk देताय काय, म्हटलं हां. मग ते म्हटलं की देताय पण जास्त देऊ नका, तुमचं पण चालू करा. चालू होतं तरी पण ते करा. रात्री झोपताना काय करायचे मी त्याला झोपू दे चांगला म्हणून नक्की आपण पण जसं कसं आपण विकनेस असतो डिलिव्हरी झाल्यानंतर तसं मला पण होता. मी रात्रीचं त्याला द्यायची बॉटल, एकदा बॉटल नाही तेव्हा चम्मचने द्यायचं होतं त्याला. स्टार्टिंगला 1-2 महिने चम्मचने दिले दूध, आपण बॉटल नाही यूज केली. कधीतरीच बॉटल यूज करतो, जास्त शक्यतो यूज करत नाही बॉटल. काही मुलांना formula milk लवकर सूट होतं तर काहींना सूट होत नाही. माझ्या बाळाचा कसा थोडासा घरगज एकच दिवस वाटलं की छाती भरली असं वाटत होतं मला, पण त्या वाटलं की फॉर्म्युला मिल्कमुळे होत असेल असं माझा अंदाज होता. आणि formula milk दिल्यानंतर बाळ घट्ट शी करतं. आपण जसं आपलं जेव्हा आपलं बाळ आपला दूध पितं तेव्हा असं पातळ शी करतं तसं नाही, ते घट्ट शी होते त्यांना आणि त्यांना पण ते त्रास देणं असतं आणि आपल्याला पण होतं. आणि त्यानंतर काही दिवस असं झालं की त्याला बोलले गाईचं दूध चालू कर, गाईचं दूध चालू कर, पण मी ते अजिबात चालू केलं नाही आहे, कारण बाळाला माझं फॉर्म्युला मिल्कच देते मी कधीतरी. formula milk आता माझं बाळ 4 महिन्याचं आहे, 4 महिने कंप्लीट झालेले आहेत त्याला आणि त्याला आता फॉर्म्युला मिल्कमुळे काही त्रास होत नाही. मी जेव्हा बाहेर जाते तेव्हाच त्याला मी formula milk देते, तरी आधीमध्ये कधी घरी पण असते तेव्हा पण कधी कधी त्याला देते formula milk, त्याला आता काही त्रास होत नाही आहे. तो एकदम म्हणजे एन्जॉय करून पितो दूध तो formula milk, काही त्याला त्रास वगैरे काहीच नाही. पण फक्त आपण ते बॉटल क्लीन करायला पाहिजेत, त्यामुळे त्याला इन्फेक्शन होऊ शकतं आणि ते त्याला सारखं पॉटी म्हणजे शी पण करू शकतात ते, त्यामुळे पण इन्फेक्शन होतं, त्यामुळे बाळाला प्रॉब्लेम होऊ शकतो आणि बाळ रडतं. काही काही वेळेला असं बोलतात की फॉर्म्युला मिल्कमुळे गॅस पण बनतं आणि ते फॉर्म्युला मिल्कमुळे हो हे खरं आहे, गॅस पण बनतं फॉर्म्युला मिल्कमुळे.
आणि आता माझं बाळ आहे हॅप्पी, मी पण हॅप्पी आहे फॉर्म्युला मिल्कमुळे. मला पण काही त्रास नाही की चला आपण बाहेर गेले काहीतरी चला रडणार नाही बाळा आहे formula milk. आणि मला तर वाटतं 1 वर्षापर्यंत बाळाला तुम्ही formula milk देऊ शकता, बाहेरचं दूध देऊ नका. मी पण तेच करणार आहे आता. मी माझ्या फर्स्ट बेबीला काही formula milk दिलं नव्हतं, काय तेव्हा दूध तुला पुरेपुरतं हो पुरे ना पुरणार असं होतं, आता एवढं नाही आहे. आणि त्याचं पोट पण भरत नसल्यामुळे कधी कधी हे द्यावं लागतं मला. मी formula milk यूज करते. आणि सिमिलॅक प्लस ते लॅक्टोज काहीतरी एक आहे, मी ते एकदा आणलेलं पण तेवढं मला काय आवडलं नाही एवढं. ते पातळ एकदम पाण्यासारखं होतं आणि त्याचं काय एवढं क्वालिटी वाटली नाही आणि क्वांटिटी पण चांगली नाही वाटली मला. आणि हे चांगलं आहे, पण हे जरा महाग आहे. त्याची किंमत आहे 955 रुपये किंमत आहे याची. हे 6 महिन्यापर्यंत चालतं, 6 महिन्यानंतर परत चेंज होतं, ते formula milk देण्याचं आहे. मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जर काही इन्फॉर्मेशन हवी असेल तरी पण कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन. चला तर मग भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.